तुम्ही पोलीस स्टेशनला जाता, पण तिथले अधिकारी म्हणतात F I R होत नाही, उद्या या किंवा तक्रार घ्यायची गरज नाही. मग सामान्य माणसाने न्याय कुठे शोधायचा? लक्षात ठेवा, जर तुमच्यासोबत एखादा गंभीर गुन्हा झाला असेल तर F I R नोंदवणे हे पोलिसांचे कायदेशीर कर्तव्य आहे. त्यांनी नकार दिला तर घाबरू नका. तुमच्याकडे तुमच्याकडे तीन शक्तिशाली मार्ग आहेत. मार्ग एक, तुमच्या जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक एस पी किंवा कमिशनरला लेखी तक्रार रजिस्टर पोस्टाने पाठवा. मार्ग दोन, तुम्ही ऑनलाईन पोर्टलवर जाऊन ई एफ I R देखील दाखल करू शकता. आणि तिसरा सर्वात मोठा, जर कोणीच ऐकत नसेल तर आपल्या वकिलामार्फत कलम एकशे छप्पन तीन नुसार थेट न्यायालयात दाद मागा. कोर्टाच्या आदेशानंतर पोलिसांना F I R नोंदवावीच लागते आणि तपासही करावा लागतो. अन्यायाविरुद्ध गप्प बसू नका, कायदा तुमच्या पाठीशी आहे. ही माहिती तुमच्या प्रत्येक मित्राला नक्की शेअर करा, कारण माहिती हाच खरा बचाव आहे. अशाच कायदेशीर माहितीसाठी खालील दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, मी आहे महेश आणि तुम्ही पाहत आहात LegalGyaanMarathi. अनेकदा पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर आपल्याला परत पाठवलं जातं, कारण आपल्याकडे आपले हक्क माहीत नसतात. सर्वप्रथम सर्वप्रथम समजून घ्या, F I R म्हणजे नक्की काय. F I R म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. कायद्यानुसार म्हणजेच C R P C कलम एकशे चोपन्ननुसार, आता नवीन कायद्यानुसार बी एन एस एकशे त्र्याहत्तर. जर तुमच्यासोबत एखादा दखलपात्र किंवा गंभीर गुन्हा झाला असेल तर F I R नोंदवणे हे पोलिसांचं कर्तव्य आहे. कोणत्या गुन्ह्यांमध्ये पोलीस नकार देऊ शकत नाहीत? मारहाण किंवा गंभीर दुखापत, चोरी किंवा घरफोडी, फसवणूक, महिलांवरील अत्याचार आणि जीवाशी संबंधित धमकी, अशा गुन्ह्यांमध्ये F I R नोंदवण्यास टाळाटाळ करणे हा कायद्याचा भंग आहे. जर पोलिसांनी तक्रार घेतली नाही तर पुढे काय करायचं हे आपण हे आपण पुढच्या भागात बघूया. पोलीस स्टेशनला गेल्यावरती अधिकारी तुमची तक्रार ऐकतात, पण F I R लिहायला टाळाटाळ करतात. विचार केलाय कधी असं का होतं? यामागे चार मुख्य कारणं असू शकतात. आरोपी प्रभावशाली असणे. जर आरोपी राजकारणी किंवा श्रीमंत असेल तर दबाव असतो. गुन्हा कमी दाखवणे. रेकॉर्ड कमी दिसण्यासाठी अनेकदा गुन्ह्याची तीव्रता लपवली जाते. कामाचा ताण. F I R नोंदवली की तपास, कागदपत्र वाढतात, ते टाळण्यासाठी उद्या या असं म्हटलं जातं. आणि सर्वात मोठं कारण, सात समेट करा. तुम्हाला तडजोड करायला भाग पाडलं जातं, जेणेकरून पोलिसांना केस नोंदवावी लागू नये. पण सावधान, अशा प्रकारे F I R नाकारणे पूर्णपणे बेकायदेशीर आहे. ललिता कुमारी विरुद्ध उत्तर प्रदेश सरकार या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितलंय की दखलपात्र गुन्हा असेल तर F I R अनिवार्य आहे. जर एक जर पोलीस ऐकत नसतील तर तुमच्याकडे कोणते कायदेशीर पर्याय आहेत आपण पुढे पाहू. त्यासाठी व्हिडिओ नक्की बघा. पोलीस स्टेशनमध्ये तुमची तक्रार तोंडी नाकारली, मग आता वेळ आहे तुमच्या सर्वात मोठ्या अस्त्राची. लक्षात ठेवा, कधीही तोंडी तक्रार करू नका. जेव्हा पोलीस F I R घ्यायला नकार देतात तेव्हा तुमची तक्रार एका कागदावर स्पष्टपणे लिहा, त्यावर तुमची सही करा आणि ती अधिकृतपणे जमा करण्याचा प्रयत्न करा. पण जर त्यांनी तो कागदही घेतला नाही तर तर सरळ जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जा आणि ती तक्रार तर पोस्ट ॲडद्वारे त्या पोस्ट ॲडद्वारे त्या पोलीस स्टेशनच्या सिनियर पी I, वरिष्ठ निरीक्षक आणि एस पी पोलीस अधीक्षक यांना पाठवा. याची जी पावती रिसिप्ट मिळेल ती तुमच्याकडे पुरावा म्हणून जपून ठेवा. पत्राचा पुरावा कोणीही नाकारू शकत नाही. या पावतीमुळे पोलिसांना उत्तर द्यावे लागते की त्यांना काय कारवाई केली. कागदपत्राचा पुरावा कोणी नाकारू शकत नाही. या पावतीमुळे पोलिसांना उत्तर द्यावे लागते की त्यांनी तुमची तक्रार का नाकारली.
पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला जाताय, पण अर्जात नक्की काय लिहायचं? एक छोटीशी चूक पूर्ण केस कमकुवत करू शकते. हे चार पॉईंट कधी विसरू नका. अर्जात या गोष्टी स्पष्ट असाव्यात. एक, घटनेची तारीख, वेळ आणि अचूक ठिकाण. दोन, आरोपीची नावे, माहीत असल्यास नावे लिहा, नसतील तर त्याचे वर्णन लिहा. तीन, काय घडलं, जे घडलं ते थोडक्यात पण स्पष्टपणे लिहा. सर्वात महत्त्वाची टीप, अर्जावर तुमची सही करा आणि त्यांच्या दोन प्रती तयार ठेवा. एक प्रत एक प्रत पोलिसांना द्या आणि आणि दुसऱ्या प्रतीवर पोलिसांचा रिसिप्ट स्टॅम्प, शिक्का आणि सही नक्की घ्या. हा रिसिप्ट स्टॅम्प असलेला कागद तुमचा सर्वात मोठा पुरावा आहे. उद्या जर पोलिसांनी काहीच कारवाई केली नाही तर हाच कागद तुम्हाला कोर्टात न्याय मिळवून देईल. तुमचा हक्क ओळखा आणि कायदेशीर साक्षर व्हा. पोलीस स्टेशनला चकरा मारून थकलात तरीही तुमची F I R घेतली जात नाही. मग आता वेळ आहे कायद्याच्या दुसऱ्या पायरीची, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जाण्याची. लक्षात ठेवा, C R P C कलम एकशे चोपन्न तीननुसार तुम्हाला हा अधिकार आहे की जर स्थानिक पोलीस ऐकत नसतील तर तुम्ही थेट तुमच्या जिल्ह्याच्या एस पी, पोलीस अधीक्षक, डी सी पी किंवा पोलीस आयुक्तांकडे दाद मागू शकता. तक्रार कशी पाठवायची? त्यांचे तीन प्रभावी मार्ग आहेत. रजिस्टर्ड पोस्ट, पावती जपून ठेवा. स्पीड पोस्ट, जलद पोहोचण्यासाठी. ईमेल, आजकाल अनेक शहरात ईमेल तक्रारही ग्राह्य धरली जाते. वरिष्ठ अधिकारी तुमच्या तक्रारीची दखल घेऊन संबंधित पोलीस स्टेशनला F I R नोंदवण्याचे आणि तपासाचे थेट आदेश देऊ शकतात. मोठ्या साहेबांचा आदेश पोलीस नाकारू शकत नाही. पोलीस ऐकत नाहीत, वरिष्ठ अधिकारी गप्प आहेत. मग मग आता वेळ आहे तुमचं सर्वात मोठं आणि शक्तिशाली अस्त्र बाहेर काढण्याची. थेट कोर्टात जा. लक्षात ठेवा, C R P C कलम एकशे छप्पन तीननुसार नवीन कायद्यात बी एन एस एकशे पंच्याहत्तर तुम्हाला अधिकार आहे की तुम्हाला अधिकार आहे की तुम्ही तुमच्या भागात ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट, न्यायाधीश यांच्याकडे अर्ज करू शकता. जेव्हा तुम्ही कोर्टात अर्ज करता तेव्हा सर्व पुरावे पाहून न्यायाधीश थेट पोलिसांना F I R नोंदवण्याचे आणि तपासाचे आदेश देऊ शकतात. याला म्हणतात court directed F I R. कोर्टाचा आदेश पाळणं पोलिसांना बंधनकारक आहे. एकदा का कोर्टाचा आदेश आला की जे पोलीस आतापर्यंत तुम्हाला टाळाटाळ करत होते त्यांना तातडीची तुमची केस नोंदवून घ्यावीच लागते. कायद्यासमोर कोणीही मोठा नाही. अन्यायाविरुद्ध लढायला शिका, कायदा पाठीशी आहे. पोलीस तुम्हाला म्हणतात का की हा गुन्हा आमच्या हद्दीत घडला नाही, दुसऱ्या स्टेशनला जा. जर असं असेल तर तुम्हाला झिरो एफ I आरबद्दल माहिती असणं खूप गरजेचं आहे. लक्षात ठेवा, गुन्हा कुठेही घडला असला तरी तुम्ही कोणत्याही जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन F I R नोंदवू शकता. याला म्हणतात zero F I R. Police हद्द किंवा ज्युरिस्डिक्शनचं कारण देऊन तुम्हाला परत पाठवू शकत नाही. ते स्वतः ती केस संबंधित स्टेशनला ट्रान्सफर करतात. दुसरा महत्त्वाचा मार्ग म्हणजे ऑनलाईन F I R. आजकाल अनेक राज्यांमध्ये विशेषतः महिलांवरील अत्याचार, सायबर गुन्हे किंवा मोबाईल चोरी अशा तक्रारी तुम्ही घरी बसून ऑनलाईन नोंदवू शकता. यासाठी पोलीस स्टेशनला जायची गरज नाही. त्यामुळे पुढच्या वेळी आमचं ज्युरिस्डिक्शन नाही असा बहाणा कोणी केला तर त्यांना झिरो एफ I आरची आठवण करून द्या. कायद्यात नाही हा व्हिडिओ प्रत्येक नागरिकाला माहीत असायलाच हवा.
म्हणून आतापर्यंत शेअर केला नसेल तर नक्की शेअर करा आणि अशाच कायदेशीर टिप्ससाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला न्याय मिळत नाही का? कदाचित पोलिसांच्या आधी तुम्हीच काही चुका करता. एक छोटी चूक तुमची पूर्ण केस कोर्टात हरू शकते. कोणत्या आहेत त्या चुका? चला जाणून घेऊया. एक, फक्त तोंडी तक्रार. तुम्ही पोलीस स्टेशनला जाता, बोलून येता आणि विचार करता तक्रार झाली. चुकीचं. लेखी तक्रार दिल्याशिवाय काहीच होत नाही. पुरावा जतन करणे. घटनेचे फोटो, व्हिडिओ किंवा कॉल रेकॉर्डिंग तात्काळ सुरक्षित ठेवा. दबावाखाली बळी पडणे. आपसात मिटून घ्या. या पोलिसांच्या किंवा आरोपीच्या दबावाखाली तक्रार मागे घेऊ नका. चार, तक्रार करण्यास उशीर. गुन्हा घडल्यास जितका उशीर कराल तितका संशय वाढतो. डिले इन एफ I आरमुळे आरोपीला जामीन मिळणं सोपं होतं, त्यामुळे वेळ वाया घालू नका. लक्षात ठेवा, कायदा तुमच्या बाजूने आहे, पण तो फक्त त्यांना साथ देतो जे जागृत असतात. योग्य मार्ग वापरा आणि पुराव्यासह लढा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं की पोलीस तक्रार कशी करायची, पण जाता जाता एक गोष्ट लक्षात ठेवा, जर पोलीस तुमची एफ I R लिहायला नकार देत असतील तर घाबरण्याचं अजिबात कारण नाही. तुमच्याकडे हे तीन शक्तिशाली पर्याय नेहमी उपलब्ध आहेत. एक, लेखी तक्रार द्या आणि त्यांचा रिसिप्ट स्टॅम्प घ्या. दोन, वरिष्ठ अधिकारी एस पी किंवा डी एस पीकडे पोस्टाने तक्रार पाठवा. तीन, MagistrateCourt वकील महोदयामार्फत थेट कोर्टात एफ I आरचे आदेश मिळवा. हे तुमचे कायदेशीर हक्क आहेत आणि ते कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. अन्यायासमोर झुकू नका आणि कायद्याची मदत घ्यायला संकोच करू नका, कारण माहिती हाच खरा बचाव आहे. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा, कारण तुमचा एक शेअर कोणाला तरी न्याय मिळवून देऊ शकतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मते आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच उपयुक्त कायदेशीर माहितीसाठी LegalGyaanMarathi यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा.